नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Digital Marathi YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, मकोका कायदा नेमका कोणावर होऊ शकतो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संबंध माहिती जाणून घेऊया. या कायद्याचा वापर केवळ गंभीर आणि संघटित गुन्हेगारावर केला जातो. ज्या पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुन्हा घडतो तेथील अंमलदार याबाबत प्रस्ताव पाठवतो. शहरी भागात अतिरिक्त पोलीस आयुक्ताकडे तर ग्रामीण भागात विशेष पोलीस महानिरीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याकडे हा प्रस्ताव पाठवण्यात येतो. त्यांनी तो मंजूर केल्यानंतर संबंधित प्रकरणामध्ये मकोका लावला जातो. त्यानंतर त्याचा तपशील शहरी भागात अधीक्षक दर्जाचा अधिकारी तर ग्रामीण भागात उपअधीक्षक दर्जाचा अधिकारी करतो. या कायद्यात गुन्हेगाराला 5 वर्षे ते जन्मठेपेपर्यंत शिक्षेची तरतूद आहे. तसेच किमान 5 लाखापर्यंतचा दंड या ठिकाणी आकारला जातो. तर यातील तरतुदी आपण बघूया. मकोकानुसार सामान्यपणे संघटित गुन्हेगारी टोळ्या, खंडणी, तस्करी आणि आर्थिक गुन्ह्यात सहभागी असणाऱ्यावर कारवाई केली जाते. यामध्ये केवळ प्रत्यक्ष गुन्हेगार नव्हे तर गुन्हेगारीचा कट आखणाऱ्यांनाही जबाबदार धरण्यात येते. त्याच्यावर कारवाईसाठी काही महत्त्वाच्या अटी आहेत. त्यात प्रामुख्याने आरोपी संघटित गुन्हेगारी टोळीशी संबंधित असावा, आरोपीने गेल्या 10 वर्षात 2 वेळा गंभीर गुन्हे केलेले असावेत, गुन्हे आर्थिक लाभासाठी किंवा तत्सम कामासाठी केलेले असावेत आदीचा समावेश यामध्ये करण्यात येत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.